एकतर जरांगे सरकारला दबाव टाकण्याचा प्रयत्न करतात निवडणुकीच्या तोंडावर आणि जर त्यातून त्यांना काही मिळवण्यासाठी आणि सरकारने जर ओबीसीच्या पाठीत हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून पाठीत खंजीर खुपसण्याचा जर प्रयत्न सुरू केला असेल तर नक्कीच आम्ही याला उत्तर जशास तसं उत्तर म्हणजेच जरांगे ज्या गावात उपोषणाला बसल त्याच्या दुसऱ्या दिवशी, ज्या दिवशी बसल त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही त्याच गावात उपोषणाला बसणार आहोत आणि सरकारला ज्या जे हत्यार कळतं त्या हत्यारातून आम्ही सरकारला उत्तर देणार आहोत.
म्हणजे तुम्ही आंतरवालीतच बसणार आहात का उभं?
यस, आंतरवाली सराटीत जरांगे बसले, आंतरवाली सराटीत जरांगे जरांगेनी गाव बदललं तर आम्ही त्याच्या गावात ज्या गावात जाईल त्या गावात जाऊन आम्ही जरांगे बसल त्याच्या दुसऱ्या दिवशी उपोषणाला बसणार आहोत आणि या राज्य सरकारला दाखवून देणार आहोत या राज्यामध्ये साठ टक्के ओबीसी आहे आणि तुम्ही जर ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसत असाल तर आमचा प्राण गेला तरी चालेल, परंतु आम्ही ओबीसींच्या लढा बंद ठेवणार नाहीत. ओबीसींच्या ओबीसीवरील होणारा अन्याय आम्ही सहन करू शकत नाहीत, यासाठी आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
जरांगे वारंवार म्हणत आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे चांगला माणूस आहे, आरक्षण देत आहे ते, असं का बोलत असेल बरं?
मग यापूर्वी मी वारंवार सांगितलंय, जरांगे नावाच्या माणसाला समोर करून स्वतःची गद्दारीचा ठसा पुसवण्यासाठी एकनाथ शिंदेंनी पूर्ण रसद देण्याचं काम, जरांगेचं आंदोलन उभं करण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि त्या एकनाथ शिंदेंनाच आम्ही येणाऱ्या काळात आम्ही दाखवून देणार आहोत. मुख्यमंत्री कुठल्याही एका जातीचा नसतो, त्यांना सर्व जाती सारख्या असल्या पाहिजे, सर्व मुलं सारखे असले पाहिजे. त्यामुळं मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी एकतर्फी निर्णय घेऊ नये, अन्यथा त्यांना येणाऱ्या काळात प्रत्येक गोष्टीला सामोरं जावं लागेल.
तुम्ही सतरा तारीखला बसणार आंतरवालीतच, त्याच्यावर ठाम आहात.
जरांगे सोळा तारखेला बसले तर आम्ही सतरा तारखेला बसणार आहोत, त्यावर आम्ही ठाम आहोत आणि जरांगे ज्या गावात बसल त्याच गावात आम्ही उपोषणाला बसणार, एवढं ठाम.
उपोषणाला तुम्ही पण आहात का लक्ष्मण हाके सर पण असतात?
आम्ही दोघं बी असतो.
आबा, दुसरा विषय असा आहे की छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे आणि पालकमंत्री अब्दुल सत्तार हे मुख्यमंत्र्यांचे कान भरत आहे असा आरोप जो जरांगे पाटलांनी केलेला आहे. यापूर्वी अब्दुल सत्तार हे जरांगेंच्या भेटीला आले होते. त्याचबरोबर संभाजीनगरचे जे खासदार आहेत संदीपान भुमरे हे दोन ते तीन वेळेस शिष्टमंडळात जरांगे पाटलांच्या भेटीला आले होते.
हे बघा, अब्दुल सत्तार हे शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावणारा गद्दार मंत्री आहे आणि अशा मंत्र्याला फक्त पैशाची भाषा आणि भ्रष्टाचाराची भाषाशिवाय दुसरी काही कळत नाही. जरांगेंना रात्री यायचं, जरांगेंना पैसे द्यायचे, कुठेतरी सेटलमेंट आणि डील करणारा दलाल आहे तो. आणि संदीपान भुमरे तर हे निव्वळ म्हणजे दारू विकणारा खासदार म्हणून आता इतिहासात त्याची नोंद होईल. अशा माणसांनी मध्यस्थी करणं म्हणजे त्यांच्या खुर्च्यासाठी त्यांची मरमर आहे. परंतु ओबीसी समाजाला, आमचा ओबीसी समाजाला कळकळीची विनंती आहे की अशा गद्दारांना आपण येणाऱ्या काळात घरी पाठवलं पाहिजे. भुमरेंचा कोण प्रतिनिधी उभा राहील भुमरेंच्या जागेवर विधानसभेसाठी, अशा लोकांना आम्ही येणाऱ्या काळात तिथं सुद्धा जागा दाखवण्याचं काम करू आणि नक्कीच ओबीसी समाज यांना घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही.
बाबा, जरांगे पाटलांनी असा आरोप केलेला आहे की संदीपान भुमरे आणि अब्दुल सत्तार जे आहेत हे मुख्यमंत्र्यांचे कान भरतायत आणि हा जो लढा आहे हा लढा थांबवण्यासाठी ते प्रयत्न करतायत असं त्यांनी नाव न घेता सांगितलेलं.
नक्कीच जरांगेंना भुमरे असतील, सत्तार असतील, हे रात्री जवळजवळ भेटतात, चर्चा करतात आणि तिकडं मुख्यमंत्र्याचे कान भरवण्याचं काम करतात. परंतु मुख्यमंत्र्यांना ह्या गोष्टी कळाल्या पाहिजे. जरांगे म्हणजे राज्य नाही, एक समाज म्हणून राज्य नाही. या राज्यामध्ये अठरा पगड जातीतील बारा बलुतेदार, अठरा अलुतेदार, मराठा, मुस्लिम, दलित, S C, S T सर्व समाज राहतात. सर्वांना घेऊन चाललं तरच हे राज्य चालत असतं, नसतं येणाऱ्या काळात खुर्ची त्यांच्या त्यांची खुर्ची येणाऱ्या काळात रिकामी झाल्याशिवाय राहणार नाही.
राज्यात मणिपूरसारखी परिस्थिती छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस यांना निर्माण करायची आहे आणि त्यासाठी छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस प्रयत्न करतायत, त्यांना राज्यामध्ये रक्तपात घडवायचा आहे.
मी कुणाचीही पाठराखण करू शकत नाही, परंतु जरांगेंना जेवढा मणिपूर करण्याचा अनुभव आहे तेवढा आपल्या राज्यात कुणालाही नाही. कारण की जरांगेच्या झुंडशाहीने या राज्यामध्ये दहशत माजवण्याचं काम केलं आणि ओबीसी समाजामध्ये विशेषतः ओबीसी समाजाचे घरं, दुकानं, गाड्या जाळून दहशत माजवण्याचं काम केलं. त्यामुळे जरांगे वारंवार मणिपूर, मणिपूर, मणिपूर ही भाषा वापरतात आणि कुठेतरी पुन्हा आम्ही दहशत करू शकतो असं धमकावण्याचं काम करतात. माझी गृहमंत्र्याला, राज्याच्या गृहमंत्र्याला आणि केंद्रीय गृहमंत्र्याला माझी विनंती आहे, अशी दहशत माजवण्याची धमकी देणाऱ्या माणसाला तात्काळ अटक करावं आणि त्याला जेरबंद करून त्याच्या.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.